प्रकृती, गुलाबाच्या पाकळ्या केल्या? कोणी पाडल्या फुलाला पाकळ्या? फुल कोणी तोडलं?
बाबूनी.
आता वेच मग, वेच. वाव, बाबू फुलं वेचतो. कशात भरणार तू फुलं? हां, टाका, वेचा. एक एक वेच, एक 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 एक. छान. प्रकृती फुलं वेचते, फुलं तोडते बाबू. Thank you. किती तोडले फुलं बाळाने? मोज बाबू. एक,
एक.
हम्म, दोन, टाक, दोन, मोज, तीन, बाबू मोज, तीन. बाळा टाक टाक फुलं. छान.
घेऊन टाकला सगळं.
अजून एक राहिलं, एक राहिलं बघ तिकडे. हे बघ, दिसतंय मला. ते बघ, ते लाल लाल फुल. हे बघ, उचल पाकळी उचल. व्हेरी गुड, छान. असं फुल, असं फुल तोडायचं ना बाळा.
बघा असं. हे बघा केस.
टाक तिकडे, टाक टाक.
हे बघा केस.
हां हो, फुंकून देते, फुंकून. हां दे दे, ठेव.
हे बघा, हे बघा केस.
हां टाक, टाकून दे, टाक खाली, टाक.
हे गाणं, हे गाणं केस.
दे दे, त्याच्यात केस अडकला. हां फेक.
इथं.
हां घे आता, छान झालं बघ, घे.
आता हँडल.
ठेव सायकलीवर, जा.
सायकलवर ठेवतो.
बाबू पक्षी कसे करताय
शिव शिव टिक.
बघ, पक्षी आले बघ झाडावर, पक्षी बघ. बाळा पक्षी बघ, पक्षी. बाबू बस ना इकडे. पक्षी बघ ना, आवाज बघ पक्ष्यांचा. ते बघ किती उंच उडतंय बघ, बघ बघ.